नमस्कार, मी सविता, किचन शेतकरी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. आपली आजची रेसिपी आहे वांगी बटाटा भाजी. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपी मी रोजच अपलोड करत असते. आजची रेसिपी जरा वेगळी आहे, कारण आज आपण बनवणार आहोत लग्न समारंभ किंवा इतर कार्यक्रमांमध्ये तयार केली जाणारी वांगी बटाटा रस्सा भाजी. रेसिपीला सुरुवात करूया. मी एका मातीच्या भांड्यात तेल टाकून त्यामध्ये जिरे टाकून घेतलेलं आहे. जिरं फुललं की यामध्ये खोबरं, लसूण आणि कोथिंबिरीचं वाटण तयार केलेलं टाकून घेतलेलं आहे. हे वाटण आपल्याला 1 ते 1.5 मिनिटं परतून घ्यायचं आहे. वाटण परतून झालं की यामध्ये हळद, कश्मीरी लाल मिरची पावडर, धने पावडर, घरगुती काळा मसाला ॲड करून घेतलेला आहे. हा मसाला देखील आपल्याला 1 ते 1.5 मिनिटं फ्राय करून घ्यायचा आहे. मसाले फ्राय झाल्यानंतर आपल्याला वांगी आणि बटाटे ॲड करून घ्यायचे आहेत. वांगी काळी पडू नये म्हणून कापल्यानंतर वांगी मिठाच्या पाण्यात ठेवावी, म्हणजे वांगी काळी पडत नाही. वांगी आणि बटाटे देखील आपल्याला मसाल्यासोबत व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटं शिजवून घ्यायची आहेत. मीठ टाकायचं राहिलेलं होतं, त्यामुळे मी येथे चवीनुसार मीठ ॲड करून पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे आणि एक वाफ देऊन शिजवून घेतलेला आहे. यानंतर आपल्याला यामध्ये गरम पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर झाकण ठेवून ही भाजी पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजलेली आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड करून घ्यायचा आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.